महाराष्ट्र शासन कृषी विभाग अंतर्गत आज दिनांक 7 मे 2025 बुधवार रोजी दुपारी 12 वाजता तालुका कृषी अधिकारी कार्यालय Bhadgaon येथे पाचोरा Bhadgaon मतदारसंघाचे आमदार किशोरआप्पा पाटील यांच्या अध्यक्षतेखाली तालुकास्तरीय खरीप हंगाम पूर्व कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. येणारा खरीप हंगाम कसा असावा व आपले नियोजन काय कसे असावे या सर्व बाबींवर महत्त्वपूर्ण चर्चा करण्यात आली. यावेळेस कृषी विभागाचे जिल्हाधिकारी, तालुका कृषी अधिकारी Bhadgaon, तहसीलदार शीतल सोलाट, शिवसेना तालुका अध्यक्ष भुराप्पा, कृषी सहाय्यक व कृषी ऑफिसर मधील अधिकारी कर्मचारी वर्ग व तालुक्यातील सर्व शेतकरी बांधव यांची उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झाला.
आदरणीय आहिरे साहेब, कृषी विभागाचे उप जिल्हाधिकारी आदरणीय मांडे साहेब, तहसीलदार सोलट मॅडम, आमचे शिवसेनेचे तालुका प्रमुख गुराप्पा, युवराज आबा, मंचावर उपस्थित असलेले सर्व विभागाचे अधिकारी, समोर उपस्थित सर्व शेतकरी बांधव आणि मित्रांनो, मी पहिल्यांदा आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री तथा जिल्हाधिकारी यांचे मनापासून आभार मानतो, यांना धन्यवाद देतो की आतापर्यंत मला वाटतं मी देखील 11 वर्ष झाले आमदार आहे, परंतु 11 वर्षापूर्वीपासून तर 11 वर्षापर्यंत खरीप आढावा जी बैठक आहे ही फक्त जिल्ह्यापुरती व्हायची, पण आता जिल्ह्यावर न ठेवता त्यांनी तालुका निहाय बैठकी घेण्याचे निर्देश दिले. त्याबद्दल या दोघही व्यक्तींचे मी मनापासून आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो. बांधवांनो, आज आपण या निमित्तानं का होईना निदान कृषी विभागामध्ये येऊन वेगवेगळ्या विषयांशी हितगुज चर्चा आपण या ठिकाणी करू शकतोय. खरं म्हणजे खरीप आढावा बैठक की जे आपण रब्बी आटोपल्यानंतर खरीपमध्ये नेमकी आपण काय लागवड केली पाहिजे, मातीचं परीक्षण केलं पाहिजे, मागच्या काळात आम्ही नेमकं काय बियाणं लावलं, त्याचे काय दुष्परिणाम झाले, आता आपण काय दुरुस्त केलं पाहिजे, पावसाची स्थिती काय असणार आहे, आपण काय पीक पद्धतीने पुढे गेलो पाहिजे, या वेगवेगळ्या विषयांवर गप्पा मारण्यासाठी, हितचिंता करण्यासाठी आपण खऱ्या अर्थाने आजची ही खरीप आढावा बैठक या ठिकाणी घेतलेली आहे. बऱ्याचदा असं होतं की आपण बैठकीच्या आधी या कुठल्याही चर्चा होत नाही आणि मग नेमकं जेव्हा आमची पेरणीची वेळ येते त्या पेरणीच्या वेळेस नेमकं बियाणं आपल्याला कुठलं लागणार आहे, आम्हाला त्या बियाण्याची परिस्थिती नेमकी कृषी सेवा केंद्रांवर आहे का, आम्हाला जे पाहिजे तेच मिळणार आहे का, बऱ्याचदा आम्हाला खतांची टंचाई आहे, खताचा पुरवठा आपल्या तालुक्यावर आहे का, अशा वेगवेगळ्या विषयांवर खऱ्या अर्थाने चर्चा करण्यासाठीची ही खरीप आढावा बैठक आहे असं माझं मत आहे.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.